मी संजय नारायण रोटे, वार्ड क्रमांक एक मधून मी उमेदवारी माझी जाहीर झालेली आहे आणि त्या विभागातून मी आता निवडणुकीला सामोरं जात आहे. आमचा हा एक नंबर वार्ड म्हणजे पूर्वी ग्रामपंचायत बड्याचीवाडी ह्या ह्या ग्रामपंचायतमध्ये सामील होता. दोन हजार एकोणीस साली ह्या ह्याचा गडहिंग्लज शहरामध्ये हदवाडीचं म्हणजे हदवाडी म्हणजे शहरामध्ये ही सामील झालेली सगळी वस्ती आहे आणि पूर्ण रान भागातील वस्ती असल्यामुळे पूर्वी ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथे बरीच कामं राहिलेली आहेत आणि साडेचार किलोमीटरचा साधारण हा एक वार्ड आहे आपला रानवस्तीतला. त्यामुळे तिथं भरपूर कामं अजून य- करण्याची आहेत. गटर्स नाही आहेत, लाईट नाही आहेत, परत प आपले रस्ते नाही आहेत आणि ह्या कामासाठी आज आपण जनता दल, जनसुराज, भाजप, ShivSena, शिंदेगट ह्या सर्वांनी मिळून आपण जी युती केली आहे आणि आज राज्यात जे आपलं सरकार आहे त्या सरकारच्या माध्यमातून बऱ्याच प्रमाणात आपण निधी खेचून आणून त्या भागाचा पूर्णपणे विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि ह्याचं पूर्ण पाठबळ आम्हाला ही आपली युती आहे यातून मिळणार आहे ह्याबद्दल मला शंका नाही आहे.
गडहिंग्लज शहराचा विचार केला तर कोणती विकास कामं अजून मात्र अद्याप जे रखडलेली असं वाटतंय ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रथम तत्परता दाखवणार असं?
आज हां गडहिंग्लजच्या भागात म्हटलं तर आज व सगळ्यात जास्त मोठा प्रश्न असेल तर ते आज वाहतुकीसाठी जी कोंडी चाललेली आहे त्यासाठी रिंग रोडचा प्रश्न आहे. रिंग रोडचा प्रश्न हा मी ज्यावेळेला ग्रामपंचायत सदस्य होतो त्यावेळेपासून हा अडचणीत आहे. काही जागा त्यावेळेला तिथं आरक्षित करण्याच्या होत्या, काही ठिकाणी म्हणजे एकामेकाच्या ह्याच्यातून काही हरकती घेतलेल्या जागा आहेत. त्या सगळ्या जागेचा म्हणजे एकत्रितपणे हरकतीचं हे करून त्या जागेचा हे करून आपण त्या रिंग रोडचा प्रश्न मिटवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा आमचा मानस राहील.
पूर्वी तुमचा भाग ग्रामपंचायतीमध्ये होता, नगरपा नगरपालिकेमध्ये त्याचा समावेश चालला आहे.
होय.
दोन्हीमध्ये काय फरक वाटतो नेमका मला आता? दोन्हीमध्ये काय नेमका विकासाचा फरक वाटतो?
नाही नाही आता हे बघा, ग्रामपंचायतमध्ये पूर्वीचा भाग जो होता पूर्ण म्हणजे गडहिंग्लज शहराच्या बाजूची जी शेतवस्ती होती त्यामध्ये तो पूर्ण भाग होता आणि काय आहे त्या भागामध्ये जागी जागी म्हणजे एकाच ठिकाणी अशी घरं नाहीत, विखुरलेली घरं आहेत. त्यामुळे त्या भागात आता येणे झालेले प्लॉट आहेत, पण प्लॉट आहेत पण तो रस्ते नाहीत, गटरी नाहीत आणि निधी त्यावेळेला नव्हता. आणि त्यानंतर आपण थोड्याच दिवसात प्रशासन आलं, त्यानंतर निवडणूक नाही, ही पहिलीच निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीतून आम्ही मी आणि कांबळेवहिनी आपण त्या प्रभागातून निवडणूक लढवत आहोत आणि त्यासाठी जास्तीत जास्त निधी आणून शंभर टक्के आम्ही त्या इथला भागाचा विकास करणार आहे.
खरं तर पहिलीच निवडणूक आहे, लोकांचा कसा प्रतिसाद पाहायला मिळतोय?
ही पहिलीच निवडणूक असली तरी मा मी आमच्या रोटे घराण्याचं आमच्या इथलं चौथं पाचवं नेतृत्व त्या भागातून आहे, त्यामुळं त्या भागातल्या लोकांची नाळ आणि त्या भागात काय अडचणी आहे ते आम्हाला पूर्ण माहिती आहे आणि त्या भागातल्या लोकांचा एवढा प्रतिसाद आम्हाला आहे की पूर्वीपासून आमच्या तिथले संबंध आहेत, त्यामुळं निवडणूक आपण सहज जिंकू, काय अडचण येणार नाही.
खरं तर विषय कसा असतो की शहरी भागमध्ये विकासाला कुठेतरी मर्यादा असतात, आणि लोकांचे म- म- मत असं की आ- नको शहरी भाग नको, आम्हाला खेडेगाव ग्रामपंचायतीचं बरे, पण यावेळी शहरी भागात सामील झालात, त्यामुळे लोकांची काय मत आहे तिथली मग?
नाही, शहरी भागात झाल्यामुळे काय झालं, पूर्वी ग्रामपंचायतकडनं सुविधा मिळत नव्हत्या. उदाहरणार्थ म्हटलं तर कचरा उठाव पण होत नव्हता. मी ज्यावेळेला होतो त्यावेळेला आम्ही ट्रॅक्टर घेतलं नवीन, म्हणजे कचरा उठायसाठी काम केलं, परंतु ते रोजच्या रोज होत नव्हतं. चार दिवसातनं आठ दिवसातनं असं उठाव होत होता. आताच्या घटकेला ग्रामपंचायतच्या बाजून ह्याच्यातून नगरपालिकेत आल्यामुळं रोज कचरा उठाव होतो आहे, लाईटची सुविधा सगळी व्हायला लागली, पाण्याची नियोजन व्यवस्थित आहे, नवीन पाईपलाईन आता झालेली आहे, ती पण त्या ह्यानं थोड्या दिवसात चालू होईल. त्यामुळे लोकं थोडासा फळा वाढला, परंतु लोकांना सुविधा त्या मिळाल्या, त्यामुळे लोकं खुश आहेत.
पहिलेच त्या बा प्रभागातून उमेदवार तुम्ही आहे, लोकांच्याकडून तुमच्याकडे काय अपेक्षा आहेत नेमक्या मग?
लोकांनी आता मी जे बोललो ह्याच अपेक्षा आहेत, फक्त पाणी, गटर्स आणि स्वच्छता, बाकी त्यांची काही अपेक्षा नाही आहे. बाकी एवढ्या जर मूलभूत सुविधा मिळाल्या तर ते लोकं समाधानी राहतील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.